दुर्लक्षित भागाचा उपसरपंच भरत पाटील (बंटी दादा) यांच्या कल्पकतेने साधला विकास, नेतृत्व जनसामान्यांचे. माणसाला कशासाठी जगायचे हे स्पष्ट झाले की कसं जगायचं याचं उत्तर शोधण्यासाठी फारसा वेळ गमवावा लागत नाही. कारण आयुष्यात सकारात्मक विचार आणि दृष्टिकोन ठेवला की सामाजिकतेचे भान राहते, मग तो त्या समाजकारणाचा शोध घेत जगात असतो. जो माणूस समाजासाठी जगत असतो तो नाते जपतो आणि समाज त्याला स्वीकारतो. अशा सामाजिक बांधिलकीची जोपासना करत समाजसेवेचे व्रत अंगीकारणारे पाडेखुर्द येथील उपसरपंच भरत पाटील उर्फ बंटी शेठ या नावाची जिल्ह्यात व तालुक्यात एक वेगळीच ओळख आणि ताकद आहे. अशक्य गोष्ट शक्य करून दाखवण्याचे कसब अंगी असल्याने राजकारणाबरोबर राजकारण कसे करावे आणि समाज कसे हाताळावे ते शिकावे तर शेठ यांच्याकडून. त्यामुळे शत्रू कमी आणि मित्र आणि लोकसंग्रह जास्त असलेल्या भरत पाटीलवर स्वर्गीय भाऊराव पाटील प्रभाव असून समाजकारण व राजकारणाचे बाळकडू त्यांच्याकडून मिळाले असल्याने त्यांच्या कार्यातून व कामकाजातून दिसते. प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पाडे बुद्रुक येथे पूर्ण झाल्यानंतर कळवण येथे महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले. महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना त्यांच्यातील नेतृत्व पुढे आल्याने महाविद्यालयीन मित्रपरिवाराचे संघटन करण्यात त्यांना यश आल्याने शेठ ही पदवी लोकसंग्रहातून जन्माला आली. शेठ यांना शेतीची आवड असल्याने पाडेखुर्द येथे गिरणा नावाने कृषी केंद्र सुरू केले. त्यातून शेतकऱ्यांना अत्याधुनिक शेती कशी करावी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात. आज नाशिक जिल्ह्यात विविध ठिकाणी गिरणा नावाच्या शाखा निर्माण केल्या. त्यातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन व होलसेल भावात शेतीची औषधे दिली जातात. गिरणा नावाच्या शाखातून अनेकांना रोजगार मिळाला. शेतातील विविध प्रयोगाची माहिती आपल्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना व्हावी म्हणून विविध चर्चासत्राच्या माध्यमातून दिली. समाजकारणाबरोबरच राजकारण त्यांनी एंट्री केल्यानंतर यश देखील प्राप्त झाले. कळवण कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक म्हणून निवडून आले तर पाडेखुर्द ग्रामपंचायतीच्या उपसरपंच म्हणून पदावर असून विविध कार्यकारी सोसायटी देखील ताब्यात आहे. पाडेखुर्द गावात दहा कोटीहून अधिक रकमेची विकास कामे दुर्लक्षित भागाचा उपसरपंच भरत पाटील यांनी कल्पकतेने साधला विकास. अनेक वर्षापासून विकासापासून दुर्लक्षित राहिलेली विकास कामे मार्गी लावण्यात यश प्राप्त झाले. ग्रामपंचायतीची तब्बल तीन हजाराच्या वर लोकसंख्या, चौफेर आणि भविष्याचा विचार करून उपसरपंच भरत पाटील यांनी राज्य शासन आणि स्थानिक विकास अशा विविध विकास निधीतून दहा कोटीहून अधिक रुपयांची विकास कामे कल्पकतेने केली. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य प्रश्न सोडविण्याला प्राधान्य दिले. पिण्याचा पाणी टाकीबरोबर रस्ते, घरकुल, अष्टभुजांच्या देवीचा सभामंडप, स्मशानभूमी अंतर्गत कामे, पुलावर भव्य तिरंगा असलेले लाईट बसवण्यात आले. विशेष म्हणजे पाच ते सहा गावाचा विजेचा प्रश्न सोडवला. नामदार मंत्री दादा भुसे यांच्याकडे सतत पाठपुरावा करून महावितरणचा प्रश्न मार्गी लावलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना वेळेत वीज पुरवठा मिळत असल्याचे शेतकरी वर्गामध्ये चर्चा आहे. म्हणूनच सामाजिक कार्याचा अवलिया उपसरपंच भरत पाटील यांना म्हणतात. आता पाडेगावात विकास करणे हे लक्ष असल्याचे दिसून आले. केवळ पैशामागे न धावता समाजासाठी काहीतरी करून दाखवण्याची तळमळ असल्याने खऱ्या अर्थाने ते पाडेगावाच्या लोकसेवक आहेत. कळवण तालुक्यातील एक प्रगतिशील शेतकरी, प्रतिष्ठित उद्योजक आणि समाजसेवक म्हणून भरत पाटील हे नाव नावारूपाला आले.